मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, भविष्याविषयी सर्वांना चिंता असते. आपले भविष्य खूप उत्तम असावे, आपले भविष्य खूप चांगले असावे, आपले आरोग्यसुद्धा भविष्यात चांगले राहावे, आपली आर्थिक उन्नतीसुद्धा भविष्यात खूप व्हावी, आपले नातेसंबंधसुद्धा भविष्यात खूप चांगले असावे, तर अशी अपेक्षा सर्वच व्यक्ती करत असतात. पण भविष्य कसे चांगले होऊ शकते याबाबत मात्र आपण विचार करत नाही. तर यासाठी आतापासूनच म्हणजे वर्तमानात काही आपल्याला उपाययोजना कराव्या लागतात. म्हणजे ही जी एक एक सेकंदाची वेळ आहे, वर्तमानातील वेळ आहे, तर तिच्यावर फोकस करणं खूप महत्त्वाचं आहे. एक एक वेळ आणि त्याचा विचार आपल्याला करणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे सद्यस्थितीमध्ये हा वर्तमानातील वेळेचा उपयोग आपण चांगल्या कामासाठी जर करू शकलो तर नक्कीच त्याचीच निर्मिती ही भविष्यासाठी होऊ शकते. म्हणजेच आपल्याला टार्गेट करावा लागेल तो वेळ म्हणजेच वर्तमानामधला. आत्ताचा वेळ आपल्यापासून जो निसटत चाललेला आहे त्याला टार्गेट करणं खूप महत्त्वाचं आहे. या एक एक वेळेचा सदुपयोग जर आपण चांगल्या कामासाठी करू शकलो तर त्यातूनच उद्याचे भविष्य हे उत्तम निर्माण होऊ शकते. आपल्याला आरोग्य चांगले पाहिजे आहे तर वर्तमानावरच आपल्याला कार्य करावं लागेल. आर्थिक परिस्थिती उत्तम आपल्याला हवी आहे तर वर्तमानावरच आपल्याला कार्य करावं लागेल. सध्याच्या स्थितीवरच आपल्याला कार्य करावं लागेल. म्हणून ही वेळ खूप महत्त्वाची आहे. मित्रांनो, नक्कीच लक्षात आलं असेल. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.